नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. सण सुरू झालेले आहे आणि त्यानिमित्ताने मार्केटमध्ये कोणत्या गोष्टी आलेल्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर त्यासाठी मी आलेली आहे डोंबिवली ईस्टला. हा आहे डोंबिवली ईस्टचा मधला ब्रिज. या मधल्या ब्रिजने खाली उतरल्यानंतर इथून सुरू होते ती मधुबन गल्ली. मधुबन गल्ली ही डोंबिवलीतली फेमस गल्ली आहे आणि गर्दी पण आहे ना इथे भरपूर असते. तर बघा अडीचशे रुपयाला आहे शॉर्ट टॉप आहे जीन्सवरचा आणि याच्यामध्ये आहेत ना कलरसुद्धा आहेत आणि खूप मस्त मस्त कलर आहेत. मी तुम्हाला आता इथून दाखवते. बघा असे लाईनशीर लावून ठेवलेले आहेत. हे तुम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे, दुकानामध्ये गेल्यानंतर आपल्याला सांगावा लागतो कलर, पण इथे बघा ना हे असे लावून ठेवले त्यामुळे आपल्याला शोधायची पण गरज नाही. एक एक करून तुम्ही बघू शकता. तर हा एक ब्लॅक कलरचा पण छान आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर आहेत ना इथे बरीच दुकानं लागलेली आहेत. तर आता आपण एक एक करून पाहायला सुरुवात करूया. तुम्ही जिथे जाल ना तिथे तुम्हाला गर्दीच गर्दी आहे. तर इथे बघा खूप सुंदर असे इयरिंग्स आहेत. कितीला आहेत इयरिंग्स? पन्नास रुपये. तर बघा इथे इयरिंग्स आहेत, कोणतेही इयरिंग्स घ्या पन्नास रुपयाला आहेत. त्यानंतर इथे ब्रेसलेट आहेत, कोणतेही ब्रेसलेट घ्या पन्नास रुपयाला आहेत. तर खूप छान छान असं आहे ना इथे कलेक्शन असतं. तर बघा मस्त इथे. त्यानंतर बघा इथे पण आहे गळ्यामध्ये घालण्यासाठी आहे, खूप सुंदर सुंदर लॉकेट आहेत इथे. बघा सँडल आहे, शूज आहेत. म्हणजे तुम्हाला जसे पाहिजे ना त्याप्रमाणे इथे हे सँडल शूज इथे पाहायला मिळतील. दादा काय प्राइस आहे याची? साडेतीनशे रुपये. तर बघा साडेतीनशे रुपयामध्ये ना खूप छान व्हरायटी आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळतील. डायमंडमध्ये सँडल आहेत त्या पण तुम्हाला साडेतीनशे रुपयाला मिळतील. आणि वरती पण आहेत ना असे डिस्प्लेला लावलेले आहेत. तुम्हाला अजून कलेक्शन बघायचं असेल ना तर बघा इथे एका साईडला असे लावून ठेवलेले आहेत. तुम्ही जर कोणताही ड्रेस घेताय त्याच्यावरती जर तुम्हाला मॅचिंग दुपट्टा पाहिजे असेल तर बघा इथे असे वेगवेगळे दुपट्टा आहेत. त्यानंतर इथे बघा स्टोलन आहेत. कसे आहेत हे?
ये हंड्रेड रुपीज़ आएगा आपको स्टॉल में.
तर बघा हे शंभर रुपयाला आहेत,
और दुपट्टे वगैरह ये सब वन फिफ्टी रेंज में है. ये वन एक सौ पन्नास रुपये है, ये शंभर रुपये है, हंड्रेड रुपीज़ है और सब सस्ते रेट है.
एकशे पन्नास रुपयाला. हां, तर बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत.
ये सब वन फिफ्टी दो सौ में मिलता है, अपने पास हंड्रेड रुपीज़ है.
बघा आता सण सुरू झाले, तुम्हाला जर तुम छान छान ड्रेस घ्यायचे असतील आणि तुम्हाला ड्रेस घेतल्यानंतर त्याच्यावरती जर असे दुपट्टा घ्यायचा असेल तर बघा शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि खूप छान आहेत.
ये देखिए, ये सब वन फिफ्टी. ये देखिए वन फिफ्टी में.
हे किती? एकशे पन्नास रुपयाला. तर बघा तुम्ही एकदम सिक्स हंड्रेडवाली कुर्ती वगैरे घेताय त्याच्यावरती जर तुम्हाला दुपट्टा पाहिजे असेल तर अशा टाईपमध्ये तुम्ही घेऊ शकता. एकशे पन्नास रुपयाला आहे. तर इथे बघा बरेच कलेक्शन आहे दुपट्टाचं. तर इथे असे ना एका लाईनीत बसलेले असतात. इथे कुर्तीचं कलेक्शन आपल्याला पाहायला भेटतंय. तर किती रुपयाला कुर्ती आहे?
टू फिफ्टी का मैडम.
तर कोणतीही कुर्ती घ्या अडीचशे रुपयाला आहे. सगळ्या साईजमध्ये आहे का? तर यांच्याकडे सर्व साईजमध्ये डबल एक्सेल, एक फोर एक्सेल.
पूरा साइज आएगा, चार साइज आता है.
अच्छा, तर चारही साईज आहे. तर इथे तुम्हाला बघा मी इथे तर इथे वरती आहेत ना त्यांनी डिस्प्लेला लावलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जशी कुर्ती पाहिजे ना त्या सर्व कुर्तीज इथे डिस्प्लेला लावलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला साईज सुद्धा मिळेल.
त्यानंतर इथे बघा प्लाझो आहेत. तर इथे ह्या पॅन्ट लावलेल्या आहेत, पॅन्ट आहेत अडीचशे रुपयाला. आणि प्लाझो कसे आहेत या?
डेढ़ सौ.
आणि या प्लाझो आहेत दीडशे रुपयाला. हे चिकन प्लाझो आहेत, हे आहेत दोनशे रुपयाला. बघा खाली बॉटम पण आहेत. मी तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जर पाहिजे असेल किंवा पॅटर्नमध्ये पाहिजे असतील ना तर इथे बघा सर्व प्रकारचे आहेत. त्यानंतर इथे आपण येऊया. इथे बघा या दादांकडे खूप सुंदर कलेक्शन आहे. तर इथे पहिले तर आपण ज्वेलरी पाहूया. बघा वेगवेगळे असे हार आहेत, अ, खूप छान आहेत. त्यानंतर यांच्याकडे जे कलेक्शन आहेत ना ते हातामधले जे आपले बँगल्स असतात, ब्रेसलेट असतात, त्याचं कलेक्शन आहेत. आणि लहानपासून मोठ्यांपर्यंत आहे ना सर्वांचं असं यांच्याकडे कलेक्शन आहे. लहान मुलांसाठी जर घ्यायचं असेल ना तर बघा खूप छान आहे, शंभर रुपयाला आहे. हे असं ओपन होतं आणि याच्यामध्ये पण आहे ना तुम्हाला भरपूर डिझाईन मिळेल. शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहेत. आणि त्यानंतर इथे हे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेसलेट आहेत. ब्रेसलेटमध्ये पण तुम्हाला मल्टी कलरमध्ये, ब्लॅक कलरमध्ये, डायमंडमध्ये पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळतील. किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
कुठला? हा तीस रुपयाला आहे.
अच्छा, हा दीडशे रुपयाला आहे आणि हा जो आहे तो तीस रुपयाला आहे.
हा दीडशे रुपयाला आहे. दीडशे दोनशे.
अ, छान आहे. त्यामुळे तुम्हाला जर जास्त घ्यायचे असतील तर त्या तुम्ही इथून घेऊ शकता. खूप छान आहेत. तर बघा अँटिक असे इयरिंग्स आहेत आणि इथे लहान मुलांसाठी पण आहेत ना खूप सुंदर असे ड्रेस आहेत. तर आता आपण इथे पाहूया किती रुपयाला आहे दादा हे?
शंभर का है.
शंभर रुपयाला घ्या, शंभर रुपयाला आहे, कोणतेही घ्या आणि कॉटनमध्ये आहे. तर बघा खूप मस्त आहेत असे. दीड वर्षाच्या मुलींसाठी जर तुम्हाला असे ड्रेस पाहिजे असतील तर तुम्हाला ह्या मधुबन गल्लीमध्ये मिळतील. बघा खूप सुंदर आहे. इथे असे हे ठेवलेले आहेत. सण सुरू झालेले आहेत आणि त्यासाठी तुम्हाला जर असे वेगवेगळे असे टी शर्ट पाहिजे असतील अँटिक तर बघा इथे खूप छान छान टी शर्ट आहे. तुम्हाला एक एक करून दाखवते. तर हा एक बघा, तर एक वर्षापासून ते बारा वर्षापर्यंतच्या मुलीपर्यंत ना सर्व प्रकारचे टॉप तुम्हाला इथे मिळतील. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी डिझाईन दाखवते. तर ही एक डिझाईन बघा खूप मस्त आहे, ब्लॅक कलरमध्ये आहे. तर हे बघा छान आहेत. साठी तुम्हाला जर असे कुर्तीज पाहिजे असतील जीन्सवरती घालण्यासाठी मुलींना तर खूप छान आहेत. आणि ह्याच्यामध्ये सर्व साईज आहेत का? सर्व साईज आहेत. तर याच्यामध्ये ना तुम्हाला सर्व साईज मिळतील. बघा व्हाईट कलरमध्ये आहे. अं, हा सर्वात छोटा साईज आहे, म्हणजे तुम्हाला सर्वात मोठ्या साईजमध्ये पाहिजे असतील तर तो सुद्धा इथे मिळेल. आणि इथे तर हे पण बघा खूप छान छान आहेत. हे टी शर्टमध्ये ना यांच्याकडे खूप सुंदर असं कलेक्शन आहे. हा एक बघा खूप छान आहे. किती रुपयाला आहे दादा हा? बघा कोणतेही घ्या वन फिफ्टी रुपीजला आहेत. आणि त्याच्यावरची डिझाईन आणि टी शर्टमध्ये कलेक्शन पण आहेत ना खूप मस्त आहेत एकदम. आणि त्याच्याच बाजूला आहेत ना इथे बघा दादांकडे आहेत ना खूप सुंदर असे ब्रेसलेट आहेत. हा, तर हे बघा हे असे अँटिक ब्रेसलेट आहेत आणि खूप मस्त आहेत. याच्यामध्ये आहेत ना यांच्याकडे खूप वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवते, सुंदर आहेत बघा. तर हा एक आहे, खूप छान आहे. त्यानंतर ब्लॅक कलर म्हणजे तुम्ही वेस्टर्न टाईपचे जर तुम्ही कपडे घालते तर त्याच्यावरती जर तुम्हाला पाहिजे असतील ना तर तुम्ही अशा टाईपमध्ये हे घेऊ शकता ब्रेसलेट. बघा हे इथून असं ओपन आणि ओपन करून घालायचं. इथे बघा अशी स्प्रिंग आहे, त्यामुळे ते ॲडजस्टेबल आहे. तुम म्हणजे असं नाही आहे की तुमचा जेवढा हात असेल तेवढंच असणार आहे. त्यानंतर इथे हे बघा, जसं आपलं वॉच असतं त्याप्रमाणे हे इथून असं घालायचं आहे. म्हणजे लहानपासून मोठ्यांपर्यंत आहे ना सर्वांसाठी ही साईज आहे. त्यानंतर इथे हे पण ब्रेसलेट खूप छान आहेत बघा, दोनशे दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. म्हणजे तुमच्याकडे छोटी मुलगी असेल किंवा तुम्हाला जर असे छोटे छोटे ब्रेसलेट पाहिजे असतील ना तर ते पण तुम्ही इथून घेऊ शकता. खूप सुंदर कलेक्शन आहे. त्यानंतर इथे हे मल्टी कलरमध्ये आहेत, म्हणजे ड्रेसवरती मॅचिंग जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते पण तुम्ही इथून घेऊ शकता. त्यानंतर इथे हे जे आहे ते डायमंडमध्ये आहेत. इथे हे मल्टी कलरमध्ये आहेत. तर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये तुम्हाला इथे ब्रेसलेट पाहायला मिळतील. खूप मस्त आहेत. मोत्याचे इयरिंग्स आहेत. त्यानंतर इथे डायमंडचे इयरिंग्स आहेत. हे मोत्याचे इयरिंग्स आहेत ते वन फिफ्टी रुपीजला आहेत. आणि इथे डायमंडमध्ये इयरिंग्स आहे, ऑक्सिडाईजमध्ये आहेत. तुम्हाला जसे पाहिजे तसे इथे झुमके मिळतील. कॉपर कॉपरमध्ये सुद्धा आहेत. जे झुमके पाहिजे असतील तर ते तुम्हाला इथे मिळतील. कोणतेही झुमके घ्या, शंभर शंभर रुपयाला आहेत. आणि तुमच्या ड्रेसवरती साडीवरती जर तुम्हाला मॅचिंग पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. बघा खूप मस्त आहेत. अडीचशे रुपयाला आहे. आणि आता मी तुम्हाला याच्यामध्ये कलर दाखवते. तर बघा हे एवढे कलर आहेत. तर आपण हा बघूया. हे बघा अडीचशे रुपयाला शॉर्ट टॉप आहेत आणि याच्यामध्ये पण यांच्याकडे खूप मस्त असं कलेक्शन आहेत. कोणतेही घ्या, अडीचशे अडीचशे रुपयाला आहेत. तर आता मी तुम्हाला याच्यामध्ये कलर दाखवते. बघा हा एक कलर आहे, ब्लॅक कलर. तर बघा इथे असे ना लावून ठेवलेले आहेत. कॉस्मेटिक आयटम पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. मधुबनच्या गल्लीमध्ये आल्यानंतर तुम्हाला दोन तीन ठिकाणी आहेत ना शॉर्ट टॉप कुर्ती पाहायला मिळतील. तर बघा इथे पण बघा भरपूर आहेत. अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग होतात आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप छान कलर किंवा डिझाईनमध्ये पाहिजे असेल तर ते सुद्धा इथे मिळतील. तर इथे अजून एक दुकान आहे, इथे पण पाहूया. किती रुपयाला ही कुर्ती? अडीचशे रुपयाला. तर छान आहे बघा. जर तुम्हाला सिंपल ऑफिससाठी जर तुम्हाला कुर्तीच पाहिजे असेल तर ती सुद्धा इथे मिळेल. अडीचशे रुपयाला आहेत. तर याच्यामध्ये असे बरेच कलेक्शन आहेत. हे बघा इथे इथे लावलेले आहेत. हे शॉर्ट हे शॉर्ट टॉप आहेत आणि लॉंग कुर्तीजमध्ये पाहिजे असतील तर बघा कोणतेही घ्या, अडीचशे रुपयाला आहेत. इथे पण इथे दादांनी लावून ठेवलेले आहेत. म्हणजे इथे मधुबन गल्लीमध्ये आल्यानंतर तुम्हाला दोन तीन ठिकाणी हे कुर्तीचं कलेक्शन पाहायला मिळेल. ही ब्लॅक कलरची कुर्ती बघा छान आहे, अडीचशे रुपयाला. लखनवी लखनवी पॅटर्न आहे, हे साडेतीनशे रुपयाला. आणि ग्रीन कलरची हा अच्छा ही साडेपाचशे रुपयावाली.
आणि घेरवाले पाहिजे तो साडेसहाशे आणि साडेसातशे.
अच्छा घेरवाले पाहिजे असतील तर साडेसहाशे रुपयाला आहे. इथे डिस्प्लेला लावून ठेवलेले आहेत पूजेचं, ते पण मिळेल. किती रुपयाला आहे?
फोर फिफ्टी ताई आएंगे.
अच्छा हे साडेचारशे रुपयाला. छोटं घेतलं तर साडेतीनशे रुपयाला. हम्म.
त्यानंतर इथे लहान मुलांचे टॉईज सुद्धा मिळतात. म्हणजे मधुबन गल्ली ही अशी आहे की तिथे आहेत ना तुम्हाला सर्व प्रकारच्या गोष्टी मिळतील. तर इथे बघा बँगल्स आहेत, बँगल्समध्ये पण बऱ्याच डिझाईन आहेत. शंभर रुपयाला कोणतेही घ्या. आणि याच्यामध्ये तुम्हाला ऑक्टोडाई ऑक्सिडाईजमध्ये पाहिजे असेल किंवा मग तुम्हाला असं अशा प्रकारे असे कडे पाहिजे असतील तर कोणतेही घ्या, शंभर शंभर रुपयाला आहेत. तर आता आपण इथे कुर्तीज बघूया. परत एकदा आपल्याला कुर्तीचं कलेक्शन पाहायला मिळालेलं आहे. तर इथे बघा वेगवेगळ्या टाईपच्या कुर्तीज ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावरती आहे ना वरती असं मस्त की प्रिंट पण केलेले आहेत. अडीचशे रुपयापासून आहे. तर बघा ही पण एक कुर्ती छान आहे, अडीचशे रुपयाला आहे. इथून आहे ना असं सरळ जाऊया. सरळ आल्यानंतर इथे पण बरेच अशा गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर आता आपण इथे पाहूया काय आहे ते. तर इथे आहेत ना इथे नेकलेस आहे. तर नेकलेस पण बघा खूप छान आहे. किती रुपयाला आहे दादा नेकलेस? शंभर रुपयाला. तर शंभर रुपयाला नेकलेस आहेत आणि यांच्याकडे कलेक्शन पण खूप मस्त आहेत. म्हणजे कोणतेही घ्या, तुम्हाला पार्टीवेअर साडीसाठी जर तुम्हाला डायमंड नेकलेस पाहिजे असेल तर तो सुद्धा मिळेल. आणि याच्यामध्ये पण बऱ्याच डिझाईन आहेत. आणि तुम्ही जर नऊवारी साडी नेसते त्याच्यासाठी जर तुम्हाला असं सेट पाहिजे असेल नेकलेसचा तर तो सुद्धा मिळेल. याच्यामध्ये आहे पूर्ण स-, अ, पूर्ण इयरिंग्स आहे, बिंदी आहे, त्यानंतर नेकलेस. तर असे हे वेगवेगळे सेट तुम्हाला इथे मिळतील. कोणतेही घ्या, शंभर रुपयाला आहेत. आणि इथे बघा हे मोठे नेकलेस असे ठेवलेले आहेत. मोठे नेकलेस आहेत अडीचशे तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि इथे त्यांनी असे डिस्प्लेला ठेवलेले आहेत. इकडे पण बघा गोल्डन कलेक्शन आहे, त्यांच्याकडे पण भरपूर वेगवेगळ्या टाईपच्या कुर्तीज आहेत. त्यानंतर इथे पण बघा, आणि तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आहे ना अशी गर्दी पाहायला मिळतील. इथे बघा बँगल्स आहेत, मोठं शॉप आहेत आणि इथे ह्या सर्व तुम्हाला ना बाहेर सातशे सहाशे रुपयाला इथे अशा कुर्तीज पाहायला मिळतील. त्यानंतर इथे प्लाझो सेट आहेत. आता इथे आपण येऊया. इथे बघा ह्या ताईंनी येत नाही, इथे खूप सुंदर अशा वेणी ठेवल्यात, त्या वेणी पाहूयात. किती रुपयाला आहेत वेणी? पन्नास रुपये. तर खूप सुंदर आहेत वेणी, पन्नास रुपयाला आहेत. तर बघा छान आहे. आता मधुबनच्या गल्लीमध्ये या ताई बसतात, यांच्याकडे आहेत ना ह्या वेण्या आहेत. ही वेणी आहे पन्नास रुपयाला आणि तुम्हाला एकदम भरगच्च मल्टी कलरमध्ये जर तुम्हाला वेणी पाहिजे असेल तर या आहे शंभर रुपयाला. तर तुम्ही अशा वेगवेगळ्या टाईपच्या आहेत ना वेण्या पण घेऊ शकता. बघा खूप छान आहेत, शंभर शंभर रुपयाला आहे. आणि ही जर घेतलात तर पन्नास रुपयाला आहेत. ताई बनवून मिळतील का तुमच्याकडे? अच्छा, तर तुम्हाला जर वेगवेगळ्या पाहिजे असतील तर त्या तुम्हाला बनवून सुद्धा मिळतील. तर हे पण इयरिंग तुम्ही पाहू शकता, पन्नास पन्नास रुपयाला आहेत आणि खूप सुंदर कलेक्शन आहेत. या साईडला पण बघा खूप सुंदर असं कलेक्शन आहे इयरिंगचं. सुंदर असे गाऊन आहेत, तर आपण गाऊन बघूया. हे आहेत बाटिकचे जे गाऊन आहेत ते तीनशे रुपयाला आहेत आणि बाकी जे गाऊन आहेत ते अडीचशे रुपयाला आहेत. कॉटनमध्ये गाऊन पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील आणि कलर पण बघा खूप मस्त आहेत.
दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. ही एक बॅग बघा खूप छान आहे. ही पण कितीला? दोनशेला. तर कोणतीही घ्या दोनशे रुपयाला. हे बघा, नाही दोनशे रुपयाला खूप छान आहे. म्हणजे तुम्ही आहे ना एका वन साईड पण लावू शकता आणि हातातनं पण घेऊन जाऊ शकता. तर अशा ह्या वेगवेगळ्या आहेत ना बॅग आहेत. मधुबनच्या गल्लीमध्ये आहेत ना तुम्ही आल्यानंतर तुम्हाला दोन तीन ठिकाणी असे हे बॅगवाले किंवा हे असे टॉपवाले कुर्तीजवाले इथे असे पाहायला मिळतील. आणि रस्त्याच्या आहे ना दोन्ही साईडला ही लोकं अशी बसलेली असतात. बघा लेदरचे पॉकेट आहे, छोटे वॉलेट आहेत. तर असे या सर्व छोट्या मोठ्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. तर हे बघा इथे हे लेदरचं पॉकेट आहे. त्यानंतर इथे हे छोटे छोटे वॉलेट आहे, त्याच्यामध्ये पण खूप छान अशा डिझाईन आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मधुबनच्या गल्लीमध्ये काय काय मिळतं ते सर्व दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.